नमस्कार मित्रांनो, आज तारीख झालेली आहे 28 जानेवारी 2024. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. या माझ्यासोबत. काय भाव आहे हो?
द्यायचा भाऊ 400 रुपये.
400 रुपये.
हा.
लिलावात का नाही टाकलं मामा?
हा, हिला राहत नाही एवढं ते.
लिलावामध्ये नाही राहत.
400 400 द्यायचा भाव.
400 रुपये.
300 लावायचा का?
नाही.
ते 250नेच घेतलं ते याने का?
ही व्हेरायटी कोणती आहे?
हे जळगाव भारतामध्ये.
जळगाव भरता. 400 रुपये कॅरेट.
नाही नाही, 400 नाही काय खोटं नाही बोलला, लक्ष नाही तुमच्याशी देणे. जो भाव फुटल तो सांगा.
400 रुपये कॅरेट.
300 रुपये आले. 300 300. 20 किलो माल मधून घ्यायचं.
फायनल भाव 20 300 रुपये कॅरेट.
द्यायचं काय? काही द्यायचं यायचं काहीच नाही. गाडी पूर्ण खाली झाली पा, काहीच नाही राहिलं. 280 रुपये पा. हो पाटील, 280 रुपये लावून.
माल चांगला आहे हो, भाव नका कमी करू ना, माल चांगला आहे तुमचा.
अरे बाबा, जायचे मला घरी मरू बाबू.
दिले कांदे.
350, 300 रुपये.
भेंडी लईच भरली हो, एवढी भरली, ओव्हरफ्लो झाली.
खाऊ द्या ना गिरायकाला, खाऊ द्या ना.
भाव तसाच आहे, पिशवी आणते. हा.
किती दादा?
15 किलो आहे, 15 किलो.
1500ला?
800 रुपयाला, 800.
अच्छा, 800ला एक कॅरेट. 800. राधिका ना?
एक फोटो आहे.
800 रुपये कॅरेट. 350 रुपये कॅरेट. 350 रुपये कॅरेट, 18 किलो वजन. 600 रुपये कॅरेट.
टमाटा काय भाव दिला? ओ मामा, मामा, टमाटा काय भाव? काय भाव?
600 रुपये कॅरेट. बाबा, व्हेरायटी कोणती याची? व्हेरायटी कोणती आहे?
वराठी.
हां, 1057. 1057 व्हेरायटी आहे.
काय भाव रे भाऊ?
ते बाबाच आहे ना.
ए बाबा, काय भाव?
फायनल भाव 600 रुपये कॅरेट.
पहिले 400 रुपये वाले बा, 400 रुपये फक्त.
टाका साहेब.
दादा, काय भाव आहे हा? 700. 700 रुपये कॅरेट म्हणतात. कोणती व्हेरायटी? 1057. 700 रुपये कॅरेट. फायनल 700च का? बाबा, काय भाव?
10 जाळ्या राहिली. नाही, वावरात जाईन घेऊन नाही.
किती म्हणता तो? व्हेरायटी माहीत आहे का?
Russian Russian.
Russian variety. Final काय भाव विकला?
400 रुपये.
400 रुपये कॅरेट.
4.5.
400 रुपये कॅरेट म्हणतात दादा. कारले लीला. फायनल काय भाव विकली? काय भाव विकली?
450 ना.
बलराम, 450 रुपये कॅरेट, 10 किलो वजन.
बरं का, बरं का, जास्त नाही रे.
500 रुपये कॅरेट. 500 रुपये कॅरेट शिमला मिरची. आजचे शिमला मिरचीचे बाजारभाव झालेले आहेत 500 ते 550 रुपये कॅरेट. या मालाचा लिलाव झालेला आहे. 10 किलोचे कॅरेट असते. 500 ते 550 रुपये कॅरेट शिमला मिरचीचे आजचे बाजारभाव. संपत आलाय. काय भाव गेले?
475.
475 रुपये कॅरेट. व्हेरायटी कोणती दादा? निर्मल. 475 रुपये कॅरेट. त्यांचा आहे ना दोडका 8600ला 16 कॅरेट ना?
हा, 8600.
कोणती व्हेरायटी कोणती?
ही रतन.
रतन.
हा, एकदम भारी क्वालिटी. आमचा माल उलट तोडता नाही ना, ते म्हणा जाड लागत थोडा थोडा
बाबा.
थोडा कावळा तोडला गेला असं असं त्यांचं म्हणणं आहे.
अच्छा अच्छा, रतन व्हेरायटी.
5700ला किती कॅरेट?
10 कॅरेट.
10 कॅरेट म्हणजे 570 ना? 570 रुपये कॅरेट.
आमची माणसं आहे का ते?
10 कॅरेट 570 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल गेलेला आज 300 रुपये कॅरेट गिलकी.
या कोण नाही रे?
लखन लखन लखन.
किती
कोणती व्हेरायटी आहे? सागर.
यार तू व्हिडिओ काढू आहे का बरं?
हां, 2350ला 4 कॅरेट. हे जरा 28. ते त्यांच्याकडनं, त्यांचं लेबल आहे ना, लेबल बघू ना एकदा. या मालाचं ना 2900 रुपयाला 20 कॅरेट. किती? 150 गेलं ना? व्हेरायटी कोणती?
हां,
<coughs> व्हेरायटी कोणती आहे?
M 45, 13 45, M 45.
M 45. चांगलं गेलं का? किती समाधानी आहात?
कमी आहे.
किती भाव पाहिजेत?
म्हणजे 180 आसपास गेले, 180 आसपास आहे.
180 तरी पाहिजे होता. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
माळपाडा.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरून आले. जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत ऐकले?
200पर्यंत चांगला चांगला माल पाहू.
200. कमीत कमी
200, 180पर्यंत.
नाही, कमी.
कमी म्हणजे 100, 125पर्यंत.
ठीक, धन्यवाद दादा. 270 रुपये कॅरेट. 1275ला किती कॅरेट? 4 जरा.
काय हे का?
यूट्यूबला
चांगलं चांगलं भाऊ दे ना, 10 टाकाय 325 रुपये काय टाकी मग.
नाही जाते ना आता, माल बघू ना.
मेघना ना?
हा गेला चार.
हे किती? हे याचं आहे 365 रुपये कॅरेट.
365. 13 जाळ्या.
ही कोणती व्हेरायटी?
मेघना, मेघना.
समाधानी आहात का?
मग समाधानी झालं.
मानावं लागेल.
हो हो, आपल्या समाधानीच मागणार.
कुठले गाव कोणतं आपलं?
जालखेड, दिंडोरी.
तालुका? धन्यवाद दादा.
धन्यवाद.
उशिरा आले का? लवकर यायचं.
हा, नाही, उशीर झाला, 2 वाजले.
अच्छा. किती किलोमीटर आहे दिंडोरी?
इथून दिंडोरी आम्ही जालखेड आहे.
जालखेड.
आमचा अंदाज इथून 35 किलोमीटर.
35 किलोमीटरहून आले. मग याचं भाडं लागते आणायचं?
भाडा घरचीच गाडी आहे, पण मग 25 रुपये भाडा आहे, पण गाडी घरची आता, पण डिझेल लागतच ना.
<laughs> गाडी घरची आहे पण. किती एका कॅरेटचं भाडं?
एकाच गाडीचं आमची पण 25 रुपये, जालखेडून 25 रुपये.
25 रुपये. ते एका तिकिटाचं भाडं?
हा,
एका तिकिटाचं भाडं.
एकटी भाडं किती जात असं आता जाय जास्त होते ना, पण 50-60 गाड्या होत्या तर मग जातं ना.
हां, ठीक. बरं बरं.
अरे
हो, गावठी काय भाव?
चालेल तिथं.
1555ला 4.5 कॅरेट.
हां हां, चालेल.
माझं नाही भाऊ. 385 रुपये कॅरेट गावठी. धरा गावठी वांग. 137 रुपये कॅरेट.
नाही ना अजून.
137, 137 रुपये कॅरेट.